पालिकेच्या वतीनं आयोजित वसुंधरा संमेलनात निघालेल्या वृक्षदिंडीत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. दरम्यान पालिका आयुक्तांच्या हस्ते इंद्रभवन परिसरात रोपवाटिका प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात प्रथमच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पहिल्या वसुंधरा संमेलनाच्या निमित्तानं गुरुवारी वृक्षदिंडी काढण्यात आली. यात हजारो विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. महापालिका परिसरात रोपवाटिकांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं. चार हुतात्मा पुतळा परिसरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी यांच्या हस्ते वृक्षदिंडीचं उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी झाडे वाचवा झाडे जगवा यासह पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धरामेश्वर मंदिर, ज्ञानप्रबोधिनी चौक मार्गे महापालिका परिसरात वृक्षदिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगानं पथनाट्य सादर केलं.
प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा घेऊन आलो एक एक नाटक एक नाटक. गाणं सगळ्यांना.
या वृक्षदिंडीत सोलापूर शहरातील खासगी आणि महानगरपालिकेच्या शाळांचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते रोपवाटिकांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं.
आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की फक्त सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं वसुंधरा संमेलन जे आहे तर त्याची सुरुवात वनमहोत्सवानं आज इथे होती आहे. आपण आत्ता पाहिलं की इथे सोलापूर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ज्या काही देशी औषधी वनस्पतींचं आणि इतर प्रजातींचं फळझाडं आणि बाकी प्रजातींचं एक संमेलन इथे भरवण्यात आलेलं आहे, प्रदर्शन. या संमेलनाला आमच्या शाळांच्या अनेक विद्यार्थ्यांनी इथं भेट दिलेली आपण पाहू शकता.
यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, ज्योती भगत, गिरीश पंडित, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण विभागाचे अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांच्यासह पर्यावरण क्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.